मराठा आहे ना तू? महाराजांनी शिकवलं का माझं?
हा जो व्यक्ती आहे तो महिलांना या वाटेवरती येण्या जाणाऱ्या महिलांना म्हणतोया की तुम्ही मला, मी बोलू पण शकत नाही, पण असं बोलावं लागेल. तो या येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना असं म्हणतोय, तुम्हाला जवायला देती दे देती देतीस का, देशील का? आणि हे जे कृत्य आपण चालू देत नाही, हा शहर असा आहे की शूरवीरांची भूमी आहे आणि या शूरवीरांच्या भूमीमध्ये हे असं कृत्य चालू दिलं जात नाही. आपण पाहताय Vikas Nale यूट्यूब चॅनेल. आणि हे जे कृत्य झालं सर्व तर या ठिकाणी घडलं आणि ही शूरवीरांची नगरी आहे आणि या ठिकाणी आपण पोलीस कंप्लेंट करून त्याला त्या व्यक्ती हवाली केलेला आहे, त्याला चांगला चोप दिलेला आहे. आणि एक शूरवीरांची जशी लक्ष्मीबाई लढल्या त्या प्रकारे यांनी पूर्णपणे त्याला तुडवलेलं आहे. आपण पाहिलं. हम्म
तो शब्द बोलला तो मला, म्हणून शाना मी हात उचलला.
हम्म
बाकी ह्याच्यापेक्षा काय नाही. आणि मला सगळ्यांनी मदत पण केली, तर मी आभारी आहे.
हम्म ओके, धन्यवाद.